भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी माणिक कोकाटे यांनी गुरुवारी 4 एप्रिलला भाजपकडून आणि अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला होता. यावेळी त्यांनी 8 एप्रिलपर्यंत पक्षाकडून मिळणाऱ्या एबी फॉर्मची प्रतीक्षा करणार असल्याचं सांगितलं होतं. त्या पार्श्वभूमीवर सोमवारी सायंकाळपर्यंत पक्षाकडून कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद न आल्यानं शेवटी मंगळवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी कुठलेही शक्तीप्रदर्शन न करता अपक्ष उमेदवार म्हणून माणिक कोकाटे यांनी जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांच्याकडे अर्ज सुपूर्द केला आहे. दरम्यान मंगळवारी तिसरा अर्ज दाखल केला असून यावेळी निवडणूक लढविणार असल्याचा ठाम निर्णय माणिक कोकाटे यांनी घेतला आहे.
2014 साली जेव्हा मी विधानसभेची निवडणूक हारलो, त्यावेळी मुंबईमध्ये असताना दैनिक सकाळमध्ये एक बातमी छापून आली की माणिकराव कोकाटे यांची गुप्त चौकशी सुरू आहे आणि ACB मार्फत गुप्त चौकशीमध्ये अनेक महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्यांची नावं होती. त्यावेळी जस्ट निवडणुका संपलेल्या होत्या, निकाल लागायचा कदाचित बाकी होता, मला तर एक्झॅक्ट सांगता येणार नाही. ती बातमी वाचल्यानंतर मी ताबडतोब त्या क्षणाला माझं पत्र तयार केलं. तात्कालीन गृहमंत्री RR पाटलाला पत्र लिहिलं आणि अँटी करप्शनचे DG आहेत, DGना पण पत्र लिहिलं की अशा प्रकारची माझी कुठल्याही प्रकारची ACBची गुप्त चौकशी सुरू असल्यास आणि शासनाच्या परवानगीसाठी फाईल आपल्याकडे प्रलंबित असल्यास आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही शासनाच्या आदेशाची वाट न पाहता तात्काळ माझी चौकशी सुरू करावी आणि या चौकशीमधून जे काही या ठिकाणी बाहेर येईल त्यासाठी मी सामोरं जाण्यासाठी तयार आहेत. असं मी लेखी पत्र, माझ्या स्वतःचं चौकशीचं लेखी पत्र 2014 साली त्यावेळचे गृहमंत्री माननीय श्री RR Patil आणि त्यावेळचे अँटी करप्शन ब्युरोचे DG, त्यांचं नाव आता मला सांगता येणार नाही, त्या पत्राची कॉपी माझ्या फाईलमध्ये आहे, ती मी दिली होती. त्यानंतर ओपन चौकशी माझी सुरू झाली आणि त्या चौकशीनंतर मी त्यांना जी जी काही माहिती पाहिजे होती ती माहिती मी त्यांना पुरवलेली आहे. बऱ्याच वेळा त्यांनी मला बोलवलं, मी त्या ठिकाणी गेलो, त्यांना माहिती दिली, त्यांना सर्व कागदपत्र आणि प्रॉपर्टीची सगळी मी या ठिकाणी इत्थंभूत माहिती दिलेली आहे. गेल्या वर्ष 2 वर्षापासून ह्या फाईल संदर्भात फार काही पाठपुरावा झाला नाही, परंतु मला काल अचानक फाईल मुंबईला असताना काल मला अचानक या ठिकाणी एक पत्र आलं की आपण आपल्या फाईलमध्ये असलेल्या त्रुटीच्या कागदपत्राची पूर्तता करावी. पत्र हे कालच्या तारखेचं होतं आणि काल संध्याकाळपर्यंत मला या ठिकाणी तात्काळ माहिती देण्यासाठी सांगण्यात आलं. मी त्यांना उत्तर दिलं आहे की मी निवडणुकीमध्ये लोकसभेचा उमेदवार असल्यामुळे मला या ठिकाणी कागदपत्र उपलब्ध करून देणं निवडणुकीच्या घाईगर्दीमुळे शक्य होणार नाही. निवडणूक प्रक्रिया संपल्यानंतर ACBला ज्या कागदपत्राची गरज असेल ती कागदपत्र मी तात्काळ उपलब्ध करून देईन, अशा प्रकारची काल मी त्यांना कल्पना दिलेली आहे.
अपक्ष उमेदवार म्हणून माणिक कोकाटे निवडणूक लढविणार असल्यानं सरकारकडून दबाव तंत्राचा वापर होत असल्याचा खुलासा यावेळी त्यांनी केलाय. दरम्यान 2014 साली तत्कालीन गृहमंत्री RR Patil यांना स्वतःच्या चौकशीचे पत्र पाठवून ओपन चौकशी सुरू करण्यास सांगितल्यानंतर ही चौकशी सुरू झाली आहे. दरम्यान याच चौकशी संदर्भात कागदपत्रांच्या पूर्ततेची मागणी ACBकडून करण्यात आली असून या संदर्भातही त्यांनी यावेळी खुलासा केला आहे. वेध न्यूजसाठी सिनियर करस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, जिल्हाधिकारी कार्यालय.